ठाणे महानगरपालिकेचे अंतर्गत कळवा दिवा प्रभाग समिती अंतर्गत या परिसरातील हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. शिवाय मोठ्या प्रमाणामध्ये ठाणे महानगरपालिकेचे बोगस सिक्के आणि डी पी नंबर वापरून अनेक नागरिकांशी मोठ्या प्रमाणामध्ये फसवणूक करण्यात आली आहे. तर ही संपूर्ण फसवणूक करणाऱ्या संबंधित यंत्रणेवरती समाजसेवक गोपाळ भानुशाली आणि प्रश्नचिन्ह उपस्थित केलेला आहे. विटावा येथील किसन हाईट्स, कळवा येथील Jagannath Mahadev Heights, Chintamani Heights, Makba Heights, Nilkanth Heights, Om Nilkanth Heights, दिव्यातील ऑर्चिड हाईट्स, ब्रह्मकमळ सोसायटी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अनधिकृत बांधकाम झालेलं आहे. सदर बांधकाम हे प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या संगनमताने झालेलं आहे. संबंधित अधिकारी यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी जी आहे ती त्यांनी केलेली आहे. याबाबत आता ते कोर्टात देखील जाणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
आज जे आपण मी गोपाल भानुशाली, सामाजिक कार्यकर्ता, ठाणे जिल्हा. आज विषय आपला हे आहे की ज्याप्रमाणे आपण ऐकला असेल, कल्याण डोंबिवलीमध्ये पासष्ट ते सत्तर अनधिकृत इमारत बांधण्यात आली, त्याच्यामध्ये बोगस सही सिक्के बनवण्यात आले होते आणि सदनिक्यामध्ये काही बँकेद्वारा लोन पण करण्यात आला होता आणि रजिस्टर कार्यालयामध्ये अवैध डॉक्युमेंट, जे डॉक्युमेंट रजिस्टर होत नाही ते पण रजिस्ट्री करण्यात आली होती. तर ते सेम मॅटर आपले ठाणे महानगरपालिका अंतर्गत कळवा आणि दिवा प्रभाग समिती यांच्या अंतर्गत घडलेले आहे. या ठिकाणी आठ ते दहा इमारती असे बांधण्यात आली आहे जे अवैध बांधण्यात आली आहे. कुठल्याही ठाणे महानगरपालिकाकडे कुठलीही नोंदणी नाही त्याची, शहर विकास विभागाकडे कुठल्याही प्रकारच्या त्यांच्याकडनं व्हीपी नंबर पास केलेला नाहीये, तरी त्या ठिकाणी इमारती उभी करण्यात आली आहे. दिवा प्रभाग समितीमध्ये अंदाजे सात ते आठ इमारती असे आहे. कळवा प्रभाग समितीमध्ये अंदाजे सहा इमारती असे आहे जे संपूर्ण अनधिकृत आहे, कुठलीही त्यांना परवानगी नाही. ज्याप्रमाणे स्थानिक काही स्थानिक माझे सूत्र आहे त्यांनी मला माहिती दिली, माहितीच्या आधारे रजिस्ट्रार कार्यालय यामध्ये मी माहिती घेतली, सर्व कागदपत्र सर्व उपलब्ध आहे. याविषयी ठाणे महानगरपालिका आयुक्त, कळवा प्रभाग समिती उपायुक्त, रजिस्ट्रार कार्यालय सर्वांना माहिती लेखी स्वरूपात देण्यात आली आणि त्यांच्या निर्देशनात ही वस्तू मी आणून दिली होती. पण आज सदर विषयाला अंदाजे पाच ते सहा महिने झाले आहे, कारवाई शून्य आहे. कुठल्याही प्रकारच्या ठाणे महानगरपालिका किंवा कळवा प्रभाग समिती बोला, रजिस्ट्रार कार्यालय बोला, यांनी कुठल्याही प्रकारचे गुन्हे नोंदणी केलेले नाही. माझ्या मत अनुसार ठाणे महानगरपालिका या ठिकाणी एक मोठा सिंडिकेट चालवत आहे. सिंडिकेट हे नाव अशासाठी, कळवा प्रभाग समिती ज्याप्रमाणे आज अनधिकृत इमारत बांधण्यात आली आहे, नियमाप्रमाणे डीपीएल प्रोसेस असते. कळवा प्रभाग समितीचे आज सध्याचे सहाय्यक आयुक्त ललिता जाधव मॅडम आहे, त्यांनाही ही बाब निदर्शनात आणून दिली होती. पण या अगोदरचे ज्याप्रमाणे सहाय्यक आयुक्त, तत्कालीन सहाय्यक आयुक्त त्यांची दुसऱ्या ठिकाणी जर पोस्टिंग होते तर त्यांनी हे प्रोसेस पुढे वाढवावी. आपल्याला सर्वांना माहित आहे, अनधिकृत इमारतीसाठी शेवटी जर इमारत उभी राहिली दोनशे अडुसष्टची नोटीस देण्यात येते, बरोबर आहे. तर सध्या एकच इमारतीला आठशे दोनशे अडुसष्टची नोटीस देऊन आज दोन वर्ष व्हायला आले. जर सहाय्यक आयुक्त कळवा प्रभाग समिती आणि उपायुक्त यांनी स्वतःचे कर्तव्य योग्य पद्धतीने जर केला असता तर आज ते इमारत खाली असती. म्हणजे नुसतं यांच्या ज्या कारवाई आहे ते पेपर पुरत्या. म्हणजे हे स्पष्ट माझ्या यांच्यावरती आरोप आहे की यांचे सर्वांचे पॉकेट खिसे गरम झालेले आहे. म्हणून आता हे लोक काय वाट पाहतात की कोर्टामधनं जेव्हा ऑर्डर येणार, जसं आपण आज दिवामध्ये पाहताय, आज दिवामध्ये अनेक गोरगरीब लोक आहे जे बिचारे रस्त्यावरती आले आहे, ज्यांनी चुकून त्या स्वस्तमध्ये रूम घेतले. आज बिल्डर यांना सांगत नाही, बिल्डर यांना काय सांगतो की तुम्हाला लोन वगैरे सर्व आम्ही करून देतो. पण लोन कुठल्या पद्धतीने होतात? ठाणे महानगरपालिकेचे शहर विकास विभागाचे नकाशे, अवैध कागदपत्र, सही सिक्के, ऍक्च्युली चारशे वीसच्या केस आहे, चारशे सदुसष्टच्या केस आहे. यासाठी सर्व यंत्रणा यांना मी तक्रारी दिल्या, पण सर्व यंत्रणा हातात हात बांधून गप्प बसली आहे. त्याचप्रमाणे जे आपल्या रजिस्टर कार्यालय, रजिस्टर कार्यालय ज्याप्रमाणे एक तळावपाडीवरती एक नंबर, चरईमध्ये दोन नंबर आणि खारेगाव कळवा येथे तीन नंबर, नऊ नंबर, या रजिस्ट्रार ऑफिसरांना पण सदर बाब मी निर्देशनात आणून दिली. त्यांच्या म्हणण्यानुसार उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आम्ही ते कॅन्सल करू, पण त्यांची एक जबाबदारी होती की वरिष्ठांना निर्देशनात आणून द्याव्या की सदर बोगस रजिस्टर आमच्याकडे झालेले आहे. ज्याप्रमाणे एक आम नागरिक त्या ठिकाणी रजिस्टर करायला जातो त्याला दोन दोन तीन तीन दिवस आणि यांना एक एक तासात या भूमाफियांचे रजिस्टर होतो आणि यांना ही बाब निदर्शनात आणून दिल्यानंतर सुद्धा हे लोक गप्प बसले आहे. तर या वस्तूला आम नागरिक आणि पब्लिक काय समजणार? आता मी आरोप लावणार की त्यांनी पैसे खाल्ले आहे तर ती बाब आपल्याकडे पुरावे नाहीये, म्हणजे पैसे शब्द वापरत नाही, खिसे गरम आहे म्हणून आम जनताला आणि तुम्हाला सर्वांना ठाऊक आहे. कारवाई शून्य आहे सर्व यांची. दुसरी गोष्ट, उच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय यांनी आदेश दिला होता की ठाणे महानगरपालिकामध्ये ग्रीव्हन्स ऑफिसर यांची नियुक्ती करा, जे अवैध बांधकाम, अवैध सही सिक्के यांची चौकशी करणार. तर यासाठी पण ठाणे महानगरपालिका आयुक्त व यांचे लीगल डिपार्टमेंट त्यांना उच्च न्यायालयाचा आदेश असेल. ऍक्च्युअली जे हे पी I L मध्ये आदेश आला यामध्ये पण माझ्या हात आहे, पण लेखी माझ्याकडे याचे पुरावे कमी आहे. सदर हे जे पी I L चालू होती, पी I L number पण आहे, त्यामध्ये पण इन्व्हॉल्वमेंट माझा पण आहे यामध्ये. तर आयुक्त गप्प, एकोणतीस जुलै यांना माहिती देण्यात आली होती, पण त्यांची कारवाई शून्य. पुढच्या पाऊल यांच्यासाठी जे जे ऑफिसर यांनी काही कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही, कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही, यांच्या विरोधात पण माननीय माननीय श्री उच्च न्यायालय या ठिकाणी मी माझी आता वैयक्तिक रिट पिटिशन किंवा याचिका दाखल करणार आहे. मुख्य बाब म्हणजे आणखीन जे तुम्हालाही माहित आहे, पण तुमच्या मी परत एक निदर्शनात आणि आम सर्व जनता निदर्शन आणून देत आहे की एक माणूस गावातून आणला जातो गोरगरीब, त्याच्यावरती नुसता एमआरटीपी एमआरटीपी दाखल करत जावा, हे प्रकरण चालू आहे. पण खरं जे भूमाफिया आहे ते कोण आहे, यांची चौकशी करणार कोण? तर याचप्रमाणे दिवा प्रभाग समितीमध्ये एक जे भूमाफिया आहे त्याच्यात अति डेअरिंग आहे, त्यांनी स्वतःच्या नावावरती एमआरटीपी घेतली आहे. त्यांच्या नाव आहे उत्तम सावंत. अंदाजे त्यांच्या सात बारावरती तहसीलदार कार्यालय यांनी बहात्तर लाख रुपये बोजा चढवलेला आहे. त्याला दोन ते तीन वर्ष झाले, पण तहसीलदार, मंडल अधिकारी आणि आपले कलेक्टर साहेब गप्प. या जागेवरती जर कुठला गोरगरीब बिचारा रस्त्यावरती पावभाजीची गाडी लावतो किंवा नाल्याच्या बाजूला छोटासा एक स्टॉल मांडतो, त्यांच्या एका दिवसात ते तोडण्यात येतो, म्हणजे ते काय देऊ शकत नाही म्हणून. आता लेटेस्ट सर्व पत्रकारांना माहित आहे, एक मंदिर बघा, मी कुठल्या राजकीय पक्षाच्या मी नाहीये, मी एक सामाजिक कार्यकर्ता आणि ही बाब मी सर्वांच्या समोर आणत आहे. एक मंदिर तोडण्याचा पण विषय आला होता, सर्वांना माहित आहे ना. पण एक मंदिरसाठी एका दिवसात कारवाई का एका महिन्यात कारवाई, हे काय चालू आहे? मग एवढे एवढे जे आठ आठ दहा दहा माळ्याची इमारती बांधतात, सही सिक्के बनवतात, त्यांच्यावरती कुठलीही कारवाई नाही, म्हणजे प्रशासन गप्प. तर या गप्प का आहे हे आता आपण सर्व पण आणि आम जनता जी आज बघत आहे ते सर्व समजू शकते. आणि आणखीन एक शेवटची गोष्ट, ही बाब मी ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत पण आणून दिली होती. माननीय श्री आयुक्त साहेब यांनी, ठाणे पोलीस आयुक्तालय त्यांनी मला सांगितलं होतं की याची पण चौकशी होणार. ऍक्च्युअली याच्यामध्ये काय आहे, पोलीस काय इन्व्हॉल्वमेंट करू शकते, अवैध कागदपत्र बनव अ, सही सिक्के बनवण्यात आले आहे. म्हणजे याच्या चारशे वीसीच्या शासना संगती मोठी मो- सदरी मोठी बाब आहे. पण अजूनपर्यंत मला त्या पोलिसांकडून पण काय गुन्हे दाखल करण्यात आहे, काय चौकशी करण्यात आली. सदर विषय मुंब्रा पोलीस स्टेशन व कलवा पोलीस स्टेशन यांच्या हद्दीमध्ये पडत आहे जे आहे ते, पण त्यांच्याकडनं पण विषय शून्य. आता पुढच्या लवकरात मला लवकर माझी यांच्या सर्व अधिकारी यांच्या विरोधात उच्च न्यायालय या ठिकाणी पी एल टाकण्याचा विषय सुरू. जय हिंद.